आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं स्वागत. पाहूया पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माळेगाव सहकारी साखर कारखाना जिंकल्यानंतर अजित पवार माळेगाव येथे आभार सभेसाठी दाखल झाले होते. यावेळी क्रेनद्वारे हार घालत अजित पवारांचं स्वागत करण्यात आलंय. अजित पवारांनी कारखाना परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. कार्यकर्त्यांनी वाजत गाजत अजित पवारांना मंचावरती आणलं. यावेळी एका कार्यकर्त्याच्या हातात असणाऱ्या पोस्टरनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. दादाच चेअरमन असं या पोस्टरवरती लिहिण्यात आलं होतं. राज्य मंडळाच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याविरोधातील आंदोलनाला मुस्लिम सत्यशोधक मंडळानं पाठिंबा जाहीर केलाय. त्रिभाषा सूत्राचा आधार घेऊन पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याचे राज्य शासनाचे धोरण अशास्त्रीय, अनाठाई, आक्रमणकारी आणि मातृभाषा अध्ययनात गोंधळ निर्माण करणारं असल्यानं मुस्लिम सत्यशोधक मंडळ पूर्व प्राथमिक शिक्षणात हिंदीचा समावेश करण्याच्या धोरणाविरुद्ध असल्याची स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथीच्या माध्यमातून UPSC आणि MPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. त्यावेळी उपस्थित निवड झालेल्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतेवेळी अजित पवार म्हणाले, आता तुम्ही काही कालावधीत अधिकारी पदावर काम करणार आहात. सगळ्यांनी व्यवस्थित आणि जबाबदारीनं काम पार पाडा. ठाकरे कुटुंबाचं आणि कोळी बांधवांचं आराध्य दैवत असलेल्या आई एकवीरा देवीच्या मंदिरात भक्तांसाठी ड्रेस कोड बंधनकारक करण्यात आलाय. 7 जुलैपासून ड्रेस कोडची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. दुकानदार आणि स्थानिकांसाठी देखील हा नियम लागू असणार आहे. याबाबतच आई एकवीरा देवीच्या संस्थांकडून पत्रक काढण्यात आलं आहे. तोकडे आणि अंगप्रदर्शन करणारे कपडे घालून आल्यास भाविकाला मंदिरात प्रवेश देणार नाही असं संस्थानांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं पत्रकात म्हटलं आहे. ड्रेस कोड पाळणं हे बंधनकारक असल्यानं देखील त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे. महिला, तरुणी, पुरुष, युवक यांच्यासाठी हा नियम लागू असेल.
शहरात तयार होणाऱ्या ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून बायो CNG निर्मिती प्रकल्प महापालिकेच्या वतीनं सुरू केला जाणार आहे. दररोज सुमारे 300 टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्याची या प्रकल्पाची क्षमता आहे. खासगी ठेकेदारामार्फत हा प्रकल्प उभारला जाणार आहे. केंद्र तसेच राज्य सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानातून हा प्रकल्प उभारण्याचं नियोजन महापालिकेनं केले. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियान 2.0 आणि राज्य सरकारच्या स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत सर्व शहरांना कचरामुक्त करण्याचं उद्दिष्ट या प्रकल्पाद्वारे ठेवण्यात आलं. मुघलकालीन ऐतिहासिक कागदपत्रे फारसी भाषेत आहेत. फारसी भाषेत इतकी कागदपत्रे आहेत की त्यामुळे इतिहासाच्या आकलनासाठी फारसी कागदपत्रांचे संशोधन गरजेचं आहे. त्यासाठी संशोधक घडवावे लागतील असं मत ज्येष्ठ इतिहास संशोधक गजानन भास्कर मेहेंदळे यांनी शनिवारी व्यक्त केले. आपल्याकडे इतिहासात राजकारण आलं आणि राजकारणात इतिहास आला. औरंगजेबाकडे पाहून निष्कर्ष काढू नका, फारसी ही फार गोड भाषा आहे अशी मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. नाशिक येथे 2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर येथे भाविक भक्तांसाठी उभारण्यात आलेल्या सुविधांसाठी 288.71 कोटींच्या विकास आराखड्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं मान्यता दिली आहे. या आराखड्यानुसार भीमाशंकर येथे लवकरच हेलिपॅडची सुविधा उपलब्ध होणार आहे. शहरातील समस्या सुटत नसल्यानं पुणेकरांचं जीवन बिकट झाल्याच्या भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांच्या वक्तव्याचे शहर काँग्रेसमधील नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. राज्यासह केंद्रात सत्ताधारी असतानाही खासदार कुलकर्णी यांनी जाहीरपणे भूमिका मांडल्यानं त्यांचे कौतुक करून विकासाची भाषा आता भाजपने बंद करावी अशी टीकाही केली आहे. महापालिकेचा मिळकत कर सवलतीच्या दरात भरता यावा यासाठी आज म्हणजेच 29 जूनला सुट्टीच्या दिवशीही मिळकत कर भरणा केंद्र सुरू राहणार आहे. महापालिकेच्या 15 क्षेत्रीय कार्यालयांसह मुख्य इमारतींमध्ये असलेल्या भरणा केंद्रात जाऊन नागरिकांना मिळकत कर भरता येणार आहे. सवलतीच्या दरात मिळकत कर भरण्याची मुदत उद्यापर्यंत म्हणजेच 30 जून असून मुदतवाढ दिली जाणार नसल्यानं महापालिकेकडून स्पष्ट करण्यात आलंय. दुचाकीचा अपघात झाल्याची बतावणी करून तरुणाकडे 2000 रुपयांची मागणी करून त्याचा तळजाई परिसरात खून करणाऱ्या दोघांना सत्र न्यायाधीश जे. जी. डोरले यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सुमित उर्फ सोन्या सुधीर काळे वय 21 राहणारा रविवार पेठ, अक्षय उर्फ भीमा बाळू दिवटे तळजाई वसाहत येथे तो राहतो अशी जन्मठेप झालेली आणि शिक्षा सुनावल्यांची नावं आहेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.